गोल्डमध्ये खूप जबरदस्त पद्धतीने आपण प्रॉफिट करू शकतो आणि ते पण अगदी 1000 ते 1500 रुपयाच्या कॅपिटलवरती 40-40, 50-50 हजार रुपये. विश्वास नाही बसणार, अगदी तुम्ही काल 20,000 रुपये गोल्डमध्ये लावले असले तर 1 तोळा सोनं तुम्हाला आलं असतं. कसं काय शक्य आहे? चला तर तुम्हाला चार्टवरती दाखवतो. तुमच्यासाठी डाटा किती महत्त्वाचा असतो, कॅन्डलस्टिक, प्राइस ॲक्शन, इंडिकेटर ह्याचे काय तुम्ही ओल्ड मेथड तुम्ही वापरता, त्याच्याऐवजी जर तुम्ही डाटाबेस ट्रेडिंग चालू केली तर खूप जबरदस्त पद्धतीने आपल्याला प्रॉफिट होऊ शकतो. या लेवलला आपण बघू शकतो की आपल्याला 1,22,000 वरती भरपूर सारे कॉल रायडर इथं बसलेले आहेत आणि त्या कॉल रायडरने काय केलंय, या लेवलपासून गोल्डला वरती जाऊ देणार नाहीत असं आपल्याला क्लिअर कट आपल्याला माहिती मिळाली आणि त्या आधारावरती इथे ह्या लेवलला बघू शकता 200 रुपयाचं प्रीमियम 1400 रुपयाचा हाय मारलेला आहे आणि रिस्क कितीची आहे, 200 रुपयाची रिस्क आहे, 20,000 रुपयाचं कॅपिटल आहे आणि 20,000 रुपयाच्या कॅपिटलवरती 1,20,000 रुपयाचा प्रॉफिट या लेवलला केलेला आहे. खाली तुम्ही स्क्रीनशॉट बघू शकता, 1500 रुपयाचे 40,000 रुपये, सिंगल लॉटला 40,000 रुपये, असे असे भरपूर सारे स्क्रीनशॉट, एक नाही तर हजारो विद्यार्थ्यांचे असे स्क्रीनशॉट तुम्हाला बघायला मिळतील. तर त्याच्यासाठी महत्त्वाचा असतो ओल्ड मेथड सोडा आणि डाटाबेस ट्रेडिंग चालू करा. धन्यवाद.